नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पुन्हा एकदा नव्याने आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि तो डिजिटल रिलेटेड आहे. तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलवरती रोज काही ना काहीतरी नवीन नवीन डिजिटल रिलेटेड आपण व्हिडिओ टाकत असतो आणि त्याच्यामार्फत आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन कुठे ना कुठेतरी आपला फायदा करून घ्यायचा असतो. माणूस हा नेहमी स्वार्थी असतो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते आणि ते सिद्ध होत आहे. कारण बघा, आपण जर काही काम करायचं म्हटलं तर आपल्या स्वार्थापोटीच आपण करत असतो, आपल्याला काहीतरी त्याच्यातून फायदा व्हावा म्हणूनच करत असतो. म्हणूनच मित्रांनो, आपण सुद्धा वेळोवेळी जे काही काम करत असेल आपल्या आवडीचं, तर त्या प्रत्येक कामाकडे लक्ष असावं आणि लक्ष देऊनच करावं, जेणेकरून आपल्याला भविष्यात त्याचा काही ना काहीतरी फायदा होईल. तर मग आज असाच एक विषय आहे, खूप सोपा आणि सुंदर आहे, तो आपल्या ग्राफिक रिलेटेड आहे. जर तुम्हाला graphic designing करायची असेल तर ती कशा पद्धतीने करायची आणि आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं जायचं, आपल्याला फायदा कसा करून घ्यायचा, तर एक ना अनेक गोष्टी असतात की त्या आपल्या फायद्या रिलेटेड असतात. मग आपल्याला जर सोशल मीडियावरती काम करायचं असेल, आपला बिझनेस वाढवायचा असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जायचं असेल, तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचंच आहे. डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती आलंच पाहिजे, स्वतःचा फायदा करून घेतलाच पाहिजे. तर चला, आता आपला व्हिडिओ सुरू होणार आहे आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत. आणि हो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण आपल्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. तर स्क्रीनवरती आल्याच्या नंतर आपण काय करायचं, सगळ्यात प्रथम आपला कॅनवा ओपन करायचा. तर कॅनवावरती आपल्याला काय शिकायचं आहे, आपल्याला graphic designing. तर graphic designing आपल्याला कशी करता आली पाहिजे, आपल्याला चांगले अट्रॅक्टिव्ह ग्राफिक कसे बनता आले पाहिजे, आपला बिझनेस असो, बर्थडे असो, सर्टिफिकेट असो, कुठलंही ग्राफिक, लोगोपासून सगळं. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे की आपण नेमकं ग्राफिक कसं बनवायचं आणि त्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत कसं जायचं. तर बघा, कॅनवा ओपन केल्याच्या नंतर सगळ्यात प्रथम इकडे यूट्यूब बॅनर आहे, इंस्टाग्राम पोस्ट आहे, यूट्यूब शॉर्ट आहे, सोशल मीडिया आहे, व्हिडिओ आहे. परत अशा प्रकारे खूप सारे जे काही आपल्याला फंक्शन अवेलेबल आहे. आणि जर आपण इकडे गेलो तर इकडे रीलचे जे काही आपल्याला काही व्हिडिओज भेटतील, आपल्याला जसे हवे तसे आपण घेऊ शकतो. बघा तुम्ही की अशा प्रकारे आपल्याला व्हिडिओ किंवा आपल्याला जे जे आपल्याला बनवायचे ना ते आपल्याला सगळं इकडे अवेलेबल आहे. ठीक आहे. तर आता आपल्याला काय करायचे की आपल्याला सोशल मीडियाची एखादी पोस्ट बनवायची. आता जर सोशल मीडियाची एखादी पोस्ट बनवायची म्हटलं आपल्या बिझनेस रिलेटेड, तर आपण काय करूया, आपण जाऊया सोशल मीडियाच्या ह्याच्यावरती, जो काही त्यांचं डिझायनिंग आहे त्याच्यावरती. तर सोशल मीडियामध्ये आपण काय सर्च करायचं, digital marketing. आता तुमचा काय बिझनेस आहे तो सर्च करा, तुमचं शिलाई असो, कपड्याचं असो किंवा जे काही चप्पलचं असो किंवा फूडचं असो, A to Z तुम्ही कोणतंही मार्केटिंग सर्च करा, वरती येणार तुम्हाला digital marketing याच्यामधले तुम्हाला प्रो घेता नाही येणार, जे काही अनप्रोवाले आहेत ना ते अनप्रोवाले यूज करू शकतो आपण. जर आपण फेसबुक पोस्टला जाऊया, फेसबुक पोस्टला गेल्याच्या नंतर आपण काय करायचं, इकडे एलिमेंट्स आणि टॅग्स ओपन होतात ते आपल्याकडे. तर आपल्याला हे फंक्शन लक्षात ठेवायचं, डिझायनिंग आहे, एलिमेंट्स आहे, टॅग्स आहे आणि गॅलरी आहे. तर मेन फंक्शन आपले एवढेच आहे की चारच आहे, तेच आपल्याला लक्षात ठेवायचे. तर तुम्ही बघू शकता की इकडं रिअल इस्टेट आलेलं आहे, ब्युटी पार्लर आहे, welcome to the them आज स्कूलचं आहे. तर अशा प्रकारे खूप सारे काही ग्राफिक्स आहे. तर याच्यामधले प्रोवाले तुम्ही यूज करू शकत नाही, जे अनप्रोवाले आहेत ना ते तुम्ही यूज करू शकता. जर तुम्हाला स्कूलचं ग्राफिक एखादं बनवायचं असेल तर हे रेडीमेड टेम्पलेट आपण घ्यायचं आणि रेडीमेड घेतल्याच्या नंतर स्कूल ॲडमिशन ओपन 2024 ते 25 असं तिकडे आलेलं आहे. तर आपण काय करायचं की जे काय आपल्या इकडे त्यांचा मोबाईल नंबर आहे तर मोबाईल नंबर आपण त्यांचा डिलीट करून टाकायचा. अशा प्रकारे त्यांचं वेबसाईटचं जे आहे तेही आपण डिलीट करायचं. मग आपल्याला त्याच्यामध्ये काय ठेवायचं आहे तेच आपण त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. हे सगळं मी डिलीट केलं. तर अशा पद्धतीने आपण आपल्या स्कूलचं नाव टाकायचं आहे आणि आपल्याला त्यांचा लोगो वगैरे नको आहे, आपल्याला जे काही पाहिजे ना तर ते आपण करायचं. तर ऑनलाईन म्हणा किंवा ऑफलाईन म्हणा, तुमच्या जे काही आजूबाजूचा जो काही ॲड्रेस असेल किंवा तुमच्या स्कूलचा जो ॲड्रेस असेल तर अशा प्रकारे तुम्ही इकडे मेन्शन करू शकता. तर ते कसं करायचं, आपण टॅक्समध्ये जायचं. टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर मी ॲड हेडिंगवरती क्लिक करते आणि ॲड हेडिंगवरती क्लिक करून हे ऑनलाईनवरती क्लिक करते. ठीक आहे, online admission open, online admission open. तर अशा पद्धतीने हे जे नाव आहे ना हे मी नाव इकडे घेतलेलं आहे. तर हे नाव घेतल्याच्या नंतर आपण काय करायचं, ह्याला याच्यावरती पुन्हा एकदा क्लिक करून या अशा प्रकारे त्याला स्मॉल करायचं आणि स्मॉल करून इथे आपल्याला आणून ठेवायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता की खूप सोप्या आणि सुंदर पद्धतीने आपल्याला हे ग्राफिक बनवता येतं. जर तुम्हाला या ज्या मुलीचा फोटो आहे लहान करायचा असेल तर तुम्ही लहान करू शकता किंवा ही जी साईज आहे ही साईज पण आपण लहान करू शकतो. अशा प्रकारे जर जशी हवी ना तुम्हाला तशी त्याला आपण साईज आपण कमी जास्त करू शकते. तर अशाच पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये जर कलर भरायचा म्हटलं तर काय करायचं, ए वरती क्लिक करायचं. इकडे खूप सारे कलर आलेले आहेत. जो कलर तुम्हाला बाणावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जे वरती ऑनलाईन ॲडमिशन ओपनवरती आपण क्लिक केलेलं आहे ना तर त्याच्यावरती तुम्हाला हे सगळं दिसणार आहे अशा पद्धतीने. तर हे झालं आपल्या स्कूल रिलेटेड ग्राफिक. आता आपल्याला बिझनेस रिलेटेड जर ग्राफिक बघायचं म्हटलं तर ते कसं, आता तुम्ही म्हणाल हे डाउनलोड कसं करायचं, तर जे वरती जाणारा बाण आहे ना त्याच्यावरती डाउनलोडवरती क्लिक करायचं आणि डाउनलोडवरती क्लिक केल्याच्या नंतर पुन्हा एकदा ह्या डाउनलोडवरती क्लिक करून ते आपल्या व्हॉट्सअपला घ्यायचं. मग आपल्या व्हॉट्सअपला गेल्याच्या नंतर ते आपण स्टेटस ठेवू शकतो, आपण आपल्या फेसबुकला पण स्टेटस ठेवू शकतो किंवा आपण फेसबुक पोस्टसुद्धा करू शकतो. आपल्याला जसं हवं ना तसं आपण त्याला एडिट करू शकतो. हा झाला आपला पार्ट 1. तर आपण नेक्स्ट पार्टमध्ये आपण काय शिकणार आहोत ना ते मी पुढील व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला. तर बघा आता आपलं हे गेलेलं आहे व्हॉट्सअपला आणि अशा पद्धतीने व्हॉट्सअपला गेल्याच्या नंतर जे तुमच्याकडे व्हॉट्सअप नंबर असेल त्या व्हॉट्सअपला आपल्याला याला शेअर करायचे. तर बघा हा जो माझा व्हॉट्सअप नंबर आहे त्याला हे आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे आपल्या व्हॉट्सअपवरती घेता येतं कॅनवावरून डायरेक्ट.